नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. महाडमध्ये तलाठी महिला अधिकाऱ्याला लाच घेताना पकडले रंगेहात, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. कोपरखैरणे पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका झोपडपट्टीत सापडला वीस किलो गांजा. नवी मुंबई पोलिसांची कारवाई, पाच जणांना घेतले ताब्यात. राज्यातील निवासी डॉक्टरांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या ग्वाहीने प्रस्तावित संप घेतला मागे. आणि महाड औद्योगिक वसाहतीमध्ये प्रदीप शेटे रासायनिक कारखान्याला भीषण आग, आगीमध्ये कारखाना जळून खाक. पाहूया सविस्तर वृत्त. रायगडच्या महाड तालुक्यातील तळोशी गावच्या हद्दीतील सर्वे नंबर उतारामध्ये वारस नोंद करण्याकामी लाच मागणाऱ्या महिला तलाठी शिल्पा पवार यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने लाच घेताना रंगेहात पकडले आहे. तळोशी गावच्या हद्दीतील सर्वे नंबर तसेच नांदगाव खुर्द येथील सर्वे नंबरवर वडिलोपार्जित नाव जमिनीमध्ये वारस नोंद करण्याबाबत रुपये सहा हजारची मागणी तलाठी शिल्पा पवार यांनी केली होती. याबाबत शरद दत्ताराम चव्हाण राहणार नाला सोपारा यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली होती. या तक्रारीची खातरजमा करून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी सापळा रचून ही कारवाई केली असून त्यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. नवी मुंबईमध्ये कोपरखैरणे पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका झोपडपट्टीत पोलिसांनी वीस किलो गांजा पकडलाय. अनेक दिवसांपासून या ठिकाणी चोरून विक्री होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी कारवाई करत या झोपडपट्टी परिसरात गांजा विक्री करणाऱ्यांना रंगेहात पकडले आहे. पोलिसांच्या पथकाने केलेली ही मोठी कारवाई असून या प्रकरणी पाच जणांना गांजा सकट ताब्यात घेण्यात आले. राज्यातील निवासी डॉक्टरांनी आपल्या विविध मागण्यांसाठी संप करण्याचा निर्णय घेतला होता. राज्यातील निवासी डॉक्टरांच्या विद्यावेतनात दहा हजार रुपयांची भरीव वाढ करण्यासह त्यांचे विद्यावेतन प्रत्येक महिन्याच्या ठराविक तारखेला नियमितपणे देण्याची ग्वाही उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी दिली. निवासी डॉक्टरांच्या सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या असून आपला प्रस्तावित संप मागे घेण्याचे आवाहन उपमुख्यमंत्र्यांनी केले. या आवाहनाला प्रतिसाद देऊन सेंट्रल मार्ट संघटनेने आपला प्रस्तावित संप मागे घेतलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयातील त्यांच्या दालनात सेंट्रल मार्ट संघटनेच्या मागण्यांसंदर्भात बैठक झाली. बैठकीस वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, नियोजन विभागाचे प्रधान सचिव सौरभ विजय, वैद्यकीय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव दिनेश वाघमारे, वैद्यकीय शिक्षण व संशोधक संचालनालयाचे संचालक डॉक्टर दिलीप म्हैसकर तसेच सेंट्रल मार्ट संघटनेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. रायगडच्या महाड औद्योगिक वसाहतीमध्ये असलेल्या प्रदीप शेटे या रासायनिक कारखान्याला भीषण आग लागून लागलेल्या आगीमध्ये कारखाना जळून खाक झालाय. महाड एमआयडीसी मधील प्लॉट सी मध्ये असलेल्या प्रदीप शेटे या रासायनिक कंपनीला रात्रीच्या सुमारास भीषण आग लागली. त्या दरम्यान कारखान्यात जवळपास सात कामगार काम करीत होते. आग लागताच कारखान्यातील कामगार बाहेर पडले, मात्र या आगीमध्ये कारखाना पूर्णपणे जळून खाक झालाय. महाड एमआयडीसी आणि महाड नगरपालिका यांच्या अग्निशमन दलाने आग विझवण्यासाठी चार तासांच्या शर्तीने प्रयत्न केल्याने आग आटोक्यात आली. प्रदीप शेटे या कारखान्यात जनावरांचे औषध बनवण्यासाठी लागणारे घटक बनवले जातात. सदर कारखान्यामध्ये कारखान्याची नियमावली धाब्यावर बसवली जात असल्याने यापूर्वी देखील अपघात होऊन मानवी जीवितहानी झाल्याच्या घटना घडल्या आहेत. मात्र तरी देखील संबंधित विभागाकडून सदर कंपनीला अभय दिले जात असल्याने कंपनी मालकाकडून सुरक्षेविषयी कोणतीही उपाययोजना केली जात नाही अशी तक्रार स्थानिकांकडून केली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे आयोजित महाराष्ट्र आंतरविद्यापीठ रौप्य महोत्सवी क्रीडा महोत्सवाचा समारोप आणि बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. या बक्षीस वितरणास नामदार उदय सामंत, मंत्री तथा महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री रायगड जिल्हा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तसेच आमदार भरत गोगावले, विशेष अतिथी छत्रपती शिवाजी महाराज पुरस्कार प्राप्त महिला भारतीय खो खो संघाची कर्णधार सुप्रिया गाडवे तसेच विद्यापीठाचा प्राध्यापक वर्ग यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बक्षिसांचं वितरण करण्यात आलं. पंचवीसव्या रौप्य क्रीडा महोत्सवामध्ये कबड्डी, खो खो, फुटबॉल आणि बुद्धिबळ या खेळांमध्ये पंचवीस विद्यापीठांमधून अंतिम निकाल जाहीर करण्यात आला. जीवनात यशस्वीतेसाठी खेळाडू वृत्ती महत्त्वाची असल्याचे प्रतिपादन राज्याचे उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत यांनी यावेळी केले. रौप्य महोत्सवी क्रीडा स्पर्धेत विशेष प्रावीण्य आणि नैपुण्य प्राप्त सर्व विजेत्या संघांचे अभिनंदन यावेळी पालकमंत्री उदय सामंत यांनी केले. या बक्षीस वितरण समारंभामध्ये कुलगुरू डॉक्टर कारभारी काळे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये क्रीडा महोत्सव अतिशय व्यवस्थितरित्या पार पडल्यामुळे सर्व खेळाडू, कोच, व्यवस्थापकांचे आभार मानले. तसेच राज्यपाल, नियुक्त अध्यक्ष व सदस्य, सर्व क्रीडा कमिटीचे सर्व समन्वयक व विद्यापीठातील विभाग प्रमुख तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, N C C, N S S आणि आरोग्य विभाग यांचे कौतुक आणि अभिनंदन केले.
असलेलेच राज्यकर्ते भविष्याच्या नंतर काही दहा वर्षांना असेल, पंधरा वर्षांना असेल, पंचवीस वर्षांना असेल, हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये येणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की खेळ हा असा एक प्रकार आहे की ज्याच्यामुळं आपली मानसिकता देखील सुधारते, वागण्याची पद्धत देखील सुधारते आणि आपल्यामध्ये नम्रता येते. अनेक लोक असं सांगतात की सकाळी उठून वीस मिनटं योगा करा, अर्धा तास योगा करा, एक तास योगा करा. योगा केल्यानंतर मन स्वच्छ होतं आणि सकाळनंतर आपण चांगल्या ऊर्जेनं कामाला लागतो. असा कन्सेप्ट घेऊन योगा करण्याचं मार्गदर्शन अनेक लोक आपल्याला करत असतात.
संपूर्ण रोहा नगरीत श्री धावीर चषक एक स्पर्धा मानाची क्रिकेट स्पर्धा समजली जाते. दरवर्षी ही स्पर्धा श्री धावीर मित्र मंडळाच्या वतीने भरवली जाते. या स्पर्धेतील प्रथम क्रमांकास एक लाख साठ हजार रुपये, द्वितीय क्रमांकास ऐंशी हजार रुपये तर इतरही आकर्षक चषक तसेच भरघोस बक्षिसे देण्यात येतात. यावर्षी या झालेल्या स्पर्धेमध्ये रोह्यातील वरसे ग्रुप ग्रामपंचायत मधील स्वयंभू भुवनेश्वर संघाने उपविजेता पदक पटकावून सुमारे ऐंशी हजार रुपये आणि आकर्षक चषक आपल्या नावे नोंदवले. या ऐतिहासिक विजयामुळे संपूर्ण भुवनेश्वरमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. यावेळी खेळाडूंचे भुवनेश्वर वासियांनी डॉल्बीच्या धुमधडाक्यात गुलाल उडवत औक्षण करून आणि पेढा भरून स्वागत केले. रायगड जिल्ह्याच्या तळा शहरात बुधवारी माता रमाई जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तालुक्यात प्रथमच महिलांकडून माता रमाई जयंती उत्सवाच्या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पंचशील विकास संस्था मुंबई आणि पंचशील महिला मंडळ तळा यांच्या विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात ध्वजारोहण, बुद्ध पूजापाठ, अल्पोपहार, जाहीर सभा, सत्कार समारंभ, माता रमाईच्या जीवनावर आधारित भाषणे व प्रबोधने, भोजनदान आदी कार्यक्रम पार पडले. सायंकाळी बाजारपेठ ते नगरपंचायत कार्यालय अशी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत खालुबाजासह लेझिमच्या तालावर तालुक्यातील महिला वर्गाने ठेका धरला. या संपूर्ण कार्यक्रमाला तालुक्यातील प्रमुख मान्यवर व पंचशील महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इकडे बघा.
जेसीआय खेड आयोजित जेसी फेस्टिवल मध्ये सतीश साठे आयोजित साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे दांडपट्टा मंडळ वाटेगाव यांच्या चित्तथरारक डोळ्यांचे पारणे फेडणाऱ्या शिवकालीन मर्दानी खेळांनी साऱ्या रसिक श्रोत्यांची मने जिंकली. खरं तर आपल्या ऐतिहासिक लोककला लोप पावत जात असताना या लोककला व मर्दानी खेळ जिवंत ठेवण्याचे काम या वाटेगावच्या मावळ्यांनी सुरू ठेवले आहे. या शिवकालीन मर्दानी खेळांची प्रात्यक्षिके पाहताना रसिकांनी उभे राहून या मावळ्यांना प्रोत्साहन दिले. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे दांडपट्टा मंडळ वाटेगाव मंडळाचे प्रमुख सुरेश साठे, एस बी साठे, राजू साठे, अरविंद साठे, संदीप साठे व सतीश साठे यांचा जेसीआय खेडच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आला. पाहुयात याच शिवकालीन मर्दानी खेळाची खास झलक.
मारा. शेखर साठे पटाना व्यवस्थित ठेवायचा आहे. तोड झालेली नाही. सुंदर अशी तोड झालेली आहे. सुंदर अशी तोड केलेली आहे संदीप साठे यांनी. मैदानात येत आहे तो किरण साठे.
माझं नाव संदीप साठे, मी वाटेगाव येथील रहिवासी आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मगावचा मी आहे. शिवकालीन कला ही लोप होत चाललेली आहे. वाटेगावमध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी ही कला सर्वप्रथम जिवंत ठेवली आणि त्यानंतर आमचे खेळाचे वस्ताद सुरेश साठे, प्राध्यापक एस बी साठे, संग्राम साठे असतील, अरविंद साठे असेल, यांनी अनेक लहान खेळाडू तयार केले आणि हा खेळ आजपर्यंत लोप लोप होत चाललेली ही कला छत्रपती शिवाजी महाराजांनी ही कला ज्या कलेच्या जीवावर या महाराष्ट्राची माती जिंकून घेतली ती कला आजपर्यंत आम्ही जिवंत ठेवलेली आहे. सर्वप्रथम आम्ही या ठिकाणी सांस्कृतिक म कला म्हणून लेझिम खेळले, त्यानंतर सिंगल पट्टा, डबल पट्टा, बंदाटीक, दानपट्ट्याच्या साहाय्याने विविध तोडी आणि कुऱ्हाडीच्या साहाय्याने डोक्यावर नारळ फोडणे, कुऱ्हाडी साहाय्याने पोटावर नारळ फोडणे असे अनेक आयटम या ठिकाणी आम्ही शिवकालीन आयटम सादर केले.
यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.